इतिहास अभ्यासक डॉक्टर इंद्रजीत सावंत यांना देण्यात आलेल्या धमकीच्या राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरी यांनी विचारांची लढाई विचारांनीच लढली गेली पाहिजे अशी अशी करणाऱ्या भामट्यांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी मागणी मिटकरी यांनी केली आहे या संदर्भात कठोर कारवाई न झाल्यास शिवप्रेमींच्या भावनांचा उद्रेक होण्याची शक्यता मिटकरी यांनी व्यक्त केली आहे ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना ज्या प्रकारे एका इस्माने धमकीचा कॉल करून त्यामध्ये जे संभाषण केलेले आहे ते अत्यंत निंदनीय आहे त्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या संभाजीराजांच्या इतिहासाबद्दल जर कोणी तिसरा भामटा फोन करून इतिहास संशोधकांना धमकावत असेल शेवटी विचाराची लढाई विचारांनी झाली पाहिजे काही मुद्दे आहेत ते खोडता येऊ शकतात पण अशा प्रकारे अवमानजनक वक्तव्य जर महापुरुषांबद्दल होत असेल तर त्या त्यावर कठोर कारवाई राज्य सरकारने केली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या कारवाईला म्हणजे याची चौकशी होण्याकरता नागपूर पोलिसांना आदेश दिलेले आहेत त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो पण अशा प्रकारे कोणी भामटा अशा उन्मत्तपणे बोलत असेल त्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अन्यथा शंभूप्रेमींचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे संबंधित व्यक्तीला तात्काळ गुन्हा दाखल करून त्यावर अटक झाली पाहिजे ही मागणी मी राज्य सरकारला या माध्यमातून करतो आहे